हाय फ्रेंड्स, रुपाली पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे कोल्हा कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा. तर आता आपण त्यासाठी हे बघा, हे अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. हे चाप, मांडी आणि गर्दन असे पीस घेतलेले आहेत. त्याने आपल्या आमटीला खूप छान चव येते. तर तुम्हीही नक्की ट्राय करा, आणा तुम्ही आणि बघा, खूप छान टेस्ट येते. तर आपण आता एक पातेलं गरम करून ठे करायला गरम व्हायला ठेवलेलं आहे. त्याच्या अगोदर आपण यामध्ये कोथिंबीर, लसूण आणि आलं त्याची पेस्ट करून या मटणाला आपण लावून घेणार आहोत. बघा, हा बघा मी पेस्ट केलेली आहे. आता ही मटणाला लावून घेते मी, बघू शकताय. आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं या मटणामध्ये. तुम्ही कमी जास्त खात असाल त्या हिशोबात तुम्ही मीठ घालू शकता. आणि हा गरम मसाला एक चमचा तोही घालून घेते मी या मटणामध्ये. हा बघा, पातेलं गरम झालेलं आहे, त्यात आपण हे मटण घालून घेऊयात. त्यातलं तेल टा गरम झालेलं होतं. हा बघा, आता मटण मी यामध्ये घालून घेते या पातेल्यामध्ये. तर आता यामध्ये हळद घातली नाही, कारण आपल्याला पांढरा रस्सा बनवायचा आहे याचा, म्हणून आपण यामध्ये हळद घातलेली नाहीये. बघू शकताय तुम्ही, व्यवस्थित हलवून घ्यायचं हे मटण आणि दहा मिनिटं छान वाफ काढून घ्यायची एक. ताटात पाणी वरती ठेवायचं गरम होण्यासाठी. आणि आता आपल्याला हे मटण शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. खालच्या मटणाला उकळी आलेली आहे छान. तर हे पाणी गरम झालेलं आहे, आपण या मटणामध्ये घालून घेऊयात. आणि मी परत या ताटामध्ये पाणी घालून ठेवते, म्हणजे आपल्याला नंतर अजून या मटणामध्ये पाणी घालता येईल. बघू शकताय तुम्ही. हे बघा मैत्रिणीनो, आपलं मटण छान शिजलेलं आहे. हे बोकडाचं मटण लगेच शिजतं, बघू शकताय बघा, मस्त शिजलं एकदम छान. तर आता आपण मटण आणि रस्सा बाजूला करून घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही, हा रस्सा काढून घेतलेला आहे मी मटणापासून बाजूला. आणि हे मटण आहे त्याचं आपल्याला मटण फ्राय करायचं आहे, ते बाजूला ठेवते मी. आणि आता आपण पांढरा रस्सा करायची तयारी करूयात. त्याचं वाटण करणार आहोत आपण. हा बघा, एक कांदा घेतलेला होता, तो छान तेलावर परतून घेतलेला आहे. एवढा साईजचा एक कांदा घेतलेला होता. हा बघा, छान परतला आहे तो तेलावरती. थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि सात आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. थोडीशी खसखस घेतलेली आहे, ही थोडीशी भाजून घ्यायची, एक चमचा खसखस आहे ती. आणि आठ ते दहा काजू घेतलेले आहेत आणि दोन चमचे तीळ घेतलेले आहेत. या सर्वाचं आपल्याला आता वाटण करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. हा बघा, पातेल्यात तेल गरम करत ठेवलेलं आहे मी. आपण आता पांढरा रस्सा बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी दोन तमालपत्र घालते या तेलामध्ये, दोन हिरव्या मिरचीचे तुकडे घालते, एक चक्री फूल घालते, सात आठ लवंगा आहेत त्या घालून घेते. ह्या बघा, सात आठ मिरे पण घालून घेते या तेलामध्ये आणि छान परतून घ्यायचं व्यवस्थित हा मसाला. आणि हे वाटण केलेलं आपण आता तीळ आणि खसखस काजूचं ते वाटण घालून घेऊयात या तेलामध्ये फोडणीत. बघा, मस्त असं पांढरं वाटण केलेलं आहे. या वाटणाला छानसं तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं. ह्याचा कच्चापणा पूर्ण घालवून घ्यायचा व्यवस्थित. हे बघा, बघू शकताय, मधून असं हलवत हलवून घ्यायचं म्हणजे आपला मसाला खाली चिकटणार नाही. तर मस्त असं तेल सुटलेलं आहे, बघू शकताय व्यवस्थित. आता हे मटणाचं सूप आहे, आपण मटण शिजवून पाणी काढलेलं ते पाणी आहे, ते पाणी मी या फोडणीमध्ये घालून घेतलं, बघू शकताय तुम्ही. आणि एक वाटी एक वाटी हा खोबऱ्याचं दूध आहे, नारळाचं दूध, ते घालून घेते. हे घट्ट होतं थोडंसं नारळाचं दूध, त्याने खूप छान टेस्ट येते आपल्या पांढऱ्या रशाला. आणि आता हे नारळाचंच दूध आहे पण थोडंसं पातळ, म्हणजे नेक्स्ट टाइम हे केलेलं. बघू शकताय तुम्हाला कितपत पाणी घालायचं आहे त्या हिशोबात तुम्ही पाणी घालू शकता. चवीनुसार मीठ घातलं मी यामध्ये. आता ह्याला छानशी उकळी येऊ द्यायची.
तुम्हाला कितपत पातळ ठेवायचं आहे त्या हिशोबाने तुम्ही पाणी घालू शकता त्यामध्ये. आता मी हे इकडे ट्रान्सफर करून घेते दुसऱ्या गॅसवर आणि ह्या गॅसवर मी कढई ठेवणार आहे. आता कढईमध्ये आपल्याला मसाले भाजून घ्यायचे आहेत. प्रथम मी तुम्हाला सात आठ मिरे घालून घेते या कढईमध्ये भाजण्यासाठी. पाच सहा लवंगा, एक दालचिनीचा तुकडा, दोन चक्री फूल आणि एक मोठी वेलची आणि दोन तमालपत्र. हे जिरे, धने आणि हे शहाजिरे आहेत एक एक चमचा, तेही मी या कढईमध्ये घालून घेते. बघू शकताय तुम्ही. तर हे मसाले आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत व्यवस्थित भाजून, मस्त मसाले भाजून घ्यायचे व्यवस्थित असे. हे बघा, मसाले भाजून मी या ताटात काढून घेते. आता आपल्याला वाटण करायचं आहे, त्यासाठी मी हे अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, दोन कांदे घेतलेत मीडियम साईजचे तळून, खोबरं भाजून घेतले, कोथिंबीर, आलं, लसूण आणि हा भाजलेला मसाला सर्व याचं छान असं फाईन वाटण करून घ्यायचं व्यवस्थित, एकदम बारीक. बघू शकताय, मस्त वाटून घेऊ. हे बघा, तेल गरम झालेलं आहे. आता हे वाटण आपण या तेलामध्ये घालून घेऊयात. यातलं अर्धच वाटण मी या रश्श्यासाठी घालणार आहे, तांबडा रस्सा बनवणार आहे मी आता. आणि उरलेलं अर्ध वाटण आपण हे बघा यात एक चमचा बेसन घालून घेते मी, म्हणजे आपल्या रश्श्याला छान थिकनेसपणा येईल, म्हणजे दाटसरपणा. बघू शकता बेसनाने खूप छान दाटपणा येतो आपल्या भाजीला, आमटीला. आता घरगुती काळा मसाला घालून घेते मी, तुम्ही कमी जास्त करू शकता तुमचं प्रमाण असेल ते तिखटाचं. हे बघा, मस्त तेल सुटेपर्यंत मसाला फ्राय करून घेतलेला आहे, बघू शकताय. आता हे मटणाचं सूप आपण यामध्ये घालून घेणार आहोत, बघू शकताय तुम्ही. आता यामध्ये गरम पाणी घालायचं थोडंसं, कारण गार पाणी घातलं तर आपला कट जाऊ शकतो, म्हणून गरम पाणी घालायचं यामध्ये. बघू शकताय थोडंसं, तुम्हाला जेवढा रस्सा वाढवायचा आहे त्या हिशोबात तुम्ही पाणी ॲड करू शकता.
आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेते. आपण सूप करताना मीठ घातलेलं होतं मटण शिजवताना, त्यामुळे बेतानच मीठ घालायचं थोडंसं. आणि आता मस्त उकळी काढून घेतलेली आहे आमटीला, बघू शकताय. आता हे पलीकडे ठेवून घेऊयात पातेलं. आणि आपण आता या अलीकडच्या गॅसवर मटण सुक्का करून घेणार आहोत, बघू शकताय. त्यासाठी मी कढई ठेवलेली आहे, त्यात तेल घालून घेते. तेल छान गरम झालं म्हणजे कांदा घालून घ्यायचा आहे. एक बारीक कांदा कापून घेतलेला होता, तो या तेलामध्ये परतून घ्यायचा व्यवस्थित गुलाबी रंगावरती, बघू शकताय तुम्ही. आणि मगाशी ठेवलेलं वाटण अर्ध ते वाटण घालून घ्यायचं आपण. मगाशी सुक्याला केलेलं वाटण होतं तेच अर्ध वाटण त्यातलंच काढून ठेवलेलं होतं, ते घालून घेऊयात आपण या कढईमध्ये. सुक्कं पातळ दोन्ही एका वाटणामध्ये आपलं होऊन जातं. बघू शकताय तेलात छान परतून घ्यायचं व्यवस्थित. तेल सुटेपर्यंत छान परतलं गेलंय, बघू शकताय वाटण आपलं. त्यात पाव चमचा हळद घालते मी आणि काळा मसाला घालून घेते चार चमचे. आणि हे छान परतून घ्यायचं. त्यात चवीनुसार मीठ घालायचं, गरम मसाला घालायचा थोडासा आणि हे शिजवलेलं मटण घालून घेऊया या वाटणामध्ये आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, बघू शकताय तुम्ही. मस्त मिक्स करायचं व्यवस्थित असं, सर्व पीसला आपला मसाला लागला पाहिजे व्यवस्थित. मस्त हलवून घ्यायचं. आणि या आपल्या तांबड्या रस्स्यातला थोडासा रस्सा यात घालून घ्यायचा, म्हणजे त्यात जो अर्क उतरलेला असतो पीसचा तो सर्व अर्क थोडासा या आपल्या मटण सुक्याला पण लागतो, त्यासाठी थोडासा तांबडा रस्सा ओतून घ्यायचा या सुक्यामध्ये आणि व्यवस्थित बघू शकता किती छान रसरशीत दिसतंय आपलं मटण. तर आपलं मटण आता हे खाण्यासाठी तयार झालेलं आहे, बघू शकताय.
मस्त तेल सुटेपर्यंत परतायचं. बघू शकताय किती छान कडेने तेल सुटलेलं आहे आपल्याला मटणाला, आपल्या मटणाला. तर आता आपण प्लेट सजवून घेऊया. तर बघा पांढरा रस्सा ओतून घेतलेला आहे मी या प्लेटमध्ये. भात, भाकरी, कांदा, लिंबू. आता आपण यात मटण सुक्का काढून घेणार आहोत. आणि आता तांबडा रस्सा बघू शकता किती छान तवंग आलेला आहे आपल्या भाजीला, आमटीला, तांबड्या रश्श्याला. तर ती मी वाटीत काढून घेते. तर कसा वाटला तांबडा पांढरा रस्सा कोल्हापुरी स्टाईल, तर मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा रुपाली पाककलेला, आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि मला प्रेरणा मिळेल नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.